सगळे मालक नाही म्हणत मी की एखादा मालक चुकीचं करतो, हे आमने सामने होऊन जाऊ द्या. 1000 विटा म्हणजे किती? मी नाही शिकले, मला नाही नॉलेज, कमी शिकलोय.
साहेब, तुम्ही बोलायला पाहिजे ना.
तुम्ही बोला.
प्रश्न काय?
हा, मग आता आपण वीट भट्टीवर जाऊ कुठल्याही आणि एखाद्या मालकाने जर मजुरांनी सांगितलं की आमच्याकडून 1200 घेतात, 1100 घेतात, तर काय करणार साहेब?
तुम्ही इतर
बोला आता. मी माझं तुम्हाला प्रश्न आहे. एखाद्या मजुराने सांगितलं की 1000 विटांच्या बदल्यात 1100 विटा घेतल्या जातात, तर मग त्या मजुराचं शोषण आहे की नाही? तुम्ही सांगा आता साहेब. हो की नाही बोला.
तो गुन्हा आहे का नाही?
आहे ना, गुन्हा आहे.
आहे. मग चला आता आपण बघू.
तुम्ही एवढ्या वर्ष एवढ्या वर्ष तुम्ही वीट भट्टीवर सर्वे केलेला आहे, याच्या अगोदर केलाय का नाही?
कुठल्या तुम्ही सांगाल ती भट्टी तुमच्याकडे यादी.
या वर्षी नाही केलेला. मग तुम्हाला किती हजारी सापडली?
मी तेच सांगतो, मी मला ऐका ऐका ना.
ते सांगतो, तुम्हाला सापडली का नाही सापडली?
आणि त्या दृष्टी
नाही नाही, त्या दृष्टीचा विषय नाही आहे.
अहो, तुम्हाला म्हणजे सर्वांगी बघितलं पाहिजे, सर्वांच्या ह्याच्याने बघितलं पाहिजे.
ऐका ना, मी तुम्हाला सांगतो.
नुसता पगार किती देतो, किमान वेतन देतो का नाही एवढंच नाही, सर्व कडे बघितलं पाहिजे.
शरद पाटील साहेब, सन्मान्य शरद पाटील साहेब आहेत पत्रकार साहेब, आमची विनंती आहे की पत्रकार मंडळी, तहसीलदार साहेब, वीट भट्टीचे युनियनचे अध्यक्ष, कामगारांचे अधिकारी, आपण सगळे भट्टीवर जाऊ. तुम्ही सांगाल ती आणि वीट भट्टी मजुराला विचारायचं 1000 विटा म्हणजे किती. मग जर 1000च्या विटांच्या बदल्यात जर 900 घेत असतील तर मग आनंद आहे. 1100 घेत असतील तर शोषण होतं की नाही 100 विटांचं? त्याच्याकडून जास्त घेतले जातात की नाही? 1200 घेत असतील तर 200 जास्त घेतात की नाही? बघू ना. मग होऊ त्या दूध का दूध, पाणी का पाणी. आम्ही अन्याय करतो श्रमजीवी संघटना असं बऱ्याच लोकांना वाटतं. नाही नाही नाही,
कोणाला वाटत नाही ते तुमच्या मनाला तुमच्याच वाटते.
वाटतंय वाटतंय
अहो आम्ही ऐकल्या मुलाखती दिल्या, ऐकल्या ना लोकांच्या.
ऐका ऐका, आपण बोलतो खोटे गुन्हे दाखल केले जातात काही संघटनांकडून.
हा हा
आता तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे की अख्खे महाराष्ट्रात भारतात ही मजुरांना सोडवण्याची, गुलामांना मुक्त करण्याचं काम फक्त श्रमजीवी संघटना करते. खोटे गुन्हे कसे आम्ही कायद्याने आमचा आजचा ही चर्चा का लोणे बोलतात माहिती आहे का, की मालकांपैकी बऱ्याच लोकांना कायद्याचे कंगोरे माहिती नाही. साहेबांनी जो पॅराग्राफ वाचला तो एक पॅराग्राफ होता. या कायद्यामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत आणि एका कायद्यामध्ये जेव्हा एका कायद्यामध्ये गुन्हा घडतो तेव्हा त्याला काही कायदे बाय डिफॉल्ट लागले जातात. उदाहरणार्थ आदिवासी माणसाचं शोषण झालं, त्याला वेठबिगार लागली का त्याला बाय डिफॉल्ट ॲट्रॉसिटी लागते. त्यामुळे तुम्ही शिवी दिली पाहिजे एखाद्या मालकाने अशी गरज नाही त्याला. त्याच्यावर जर ऐका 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 मी काय होतो, दुसरी गोष्ट अशी का त्याला
अहो, कायद्यावर बोट ठेवत.
नाही नाही नाही.
बाय डिफॉल्ट किमान वेतनाचा कायदा लागतो. असे कायद्याचे सगळे कंगोरे आहेत, त्यामुळे आपल्याला वाटतं की आपण काय बोलतो, आपल्याला सहज बोललं जातं आपलं आईला. परत एकदा एका भट्टीवाल्यावर संघटनेने खोटा गुन्हा दाखल केला. संघटना जाऊन खोटं सांगेल किंवा पोलिसांवर दबाव आणायला पोलीस खोटा गुन्हा दाखल करेल असं कधी होत नसतं. कायद्यात ते बसते आणि त्या बसल्यामुळं आज लोणे का बोंबलतात त्याचं कारण हे की कळू दे लोकांना. जर एखाद्या पातल्यावाल्याने जाऊन स्टेटमेंट दिली की मला 1000 विटांच्या बदले 1100 विटा घेतल्या, हे एका वाक्यावर पुन्हा एकदा तिथं वीट बिगार दाखल होईल.
ही होऊ नये म्हणून आज कायद्याचा नॉलेज सगळ्यांना येऊ दे, ते आम्ही बोलतो. आमचं म्हणणं अधिकाऱ्यांना तीच अपेक्षा आहे की यांनी ते कायदा स्पष्ट करावा, तो असा डालून टोपल्याखाली डालून नाही ठेवावा,
म्हणून सांगतो किती विटा ते तुम्ही सांगा. जर 1100 घेतल्या तर गुन्हा दाखल होय, करायचं की नाही करायचा? करायचा.
असा विषय ना.
तहसीलदार साहेब मग बोलू
हा 1100 घेतात हे कोणाला माहिती आहे? सर्वांना माहिती आहे का नाही? मग तेव्हा श्रमजीवनी संघटनेने किंवा गुन्हे दाखल केले का?
मग सगळ्यांना लागेल ते.
कुठेतरी कोणाला तरी गुप्तोय, त्रास होतोय, तो संघटनेकडे येतो, अन्याय मागतो.
पण आमचं म्हणणं तेच आहे.
नंतर संघटनेचा एवढा तर अभ्यास आहे ना, काही हजारच्या ठिकाणी 1100 वीट घेतली जाते, हा पण गुन्हाच आहे.
संपला विषय, सगळेच गुन्हे होणार.
एवढं तर संघटनेला माहित आहे.
मग ते माझं म्हणणं सगळ्या मालकांचा
मग.
एकच आहे, काय काढलं
नॉलेज आला पाहिजे कायद्याचा.
साहेब, एक
नाही,
एक तर
एक मिनिट साहेब, साहेब, एक मिनिट.
शिक्षणाचं राहिलं नाही, मुलांचं शिक्षण आणि आरोग्याचं.
तुम्ही जो किमान वेतन आणि जो आम्हाला द्यायचा आहे तो आम्ही देतो, आम्ही त्याच्यापेक्षा जास्त पण देतो साहेब. पण तो द्यायचा कधी? त्यांनी काम करून झाल्यावर का काम करायच्या अगोदर? त्याच्या बँक अकाउंटमध्ये टाकायचं तुम्ही बोलतात, ती गोष्ट पण खरी आहे. तो कधी द्यायचा?
हे पहा, मी तुम्हाला सांगतो कायदा, जर तुम्ही आठवड्याला देणार असाल, आठवडा संपल्यानंतर 2 दिवसात द्यायचा आहे. 15 दिवसांनी देणार असाल तरी तुम्ही 15 दिवस संपल्यानंतर 2 दिवसात द्यायचा आहे. आणि जर तुम्ही महिन्याने देणार असाल, महिना संपल्यानंतर महिन्याच्या महिने देणार असाल तर महिन्यामध्ये तुम्हाला 5 दिवसाच्या आत द्यायचा आहे. महिना संपल्यानंतर 5व्या दिवशी वेतन दिलं गेलं पाहिजे, हा कायदा सांगतो.
साहेब, साहेब, मग एक महिनाभर त्याला जर गरज लागली पैशांची, मग काय करायचं? त्यांनी जर आगाऊ मागितलं का माझ्या वेतनामधून मला पैसे तुम्ही आगाऊ द्या.
ते सांगतो तो पहा तुमचा की तुम्ही जसं म्हणतायत की मला माझा पगार झालेला आहे, महिनाभर माझा झालेला आहे, हे काही तुमच्याकडेच नाही आहे, कंपन्यांपासून तर सगळीकडे खर्ची म्हणून सगळीकडेच दिली जाते, हे काही तुमचा विषय नाही आहे. खर्ची हे सगळीकडेच दिले जाते, पण त्या खर्चीचा प्रॉपर हिशोब त्याला कळला पाहिजे. माझं जर पगार आज 10,000 रुपये झालेला आहे, मी 2,000 खर्ची घेतली तर हा उरलेला 8,000 तुला मिळाला पाहिजे, हे कामगाराला कळलं पाहिजे, हे दिलं गेलं पाहिजे.
अहो साहेब, मग हे भट्टीवाले तेच करतात साहेब. तुम्ही करता, तुम्हाला आगाऊ पैसे पाहिजेत खर्चीसाठी, तर ते खर्चीचेच पैसे आम्ही त्यांना ॲडव्हान्स म्हणून देतो आणि ते काम केल्यानंतर त्यांना किमान वेतनमधून ते आम्ही पैसे जर हे केले, मायनस केले.
तेच मी तुम्हाला काय पहा, तुम्हाला काय म्हणतोय की जो ॲडव्हान्सची तुम्ही जे म्हणता काय त्या महिनाभराचा हिशोब आहे.
हो,
हा हिशोब तुम्ही आपण जो बोलतो तुमचं जे बयाना बयाना चाललंय 40,000 50,000 देऊन त्याला आणलं,
नाही सर, बयाना बोललोच नाही.
बयाना बोलतच नाही साहेब.
हे पहा खर्ची जो आहे खर्ची तुम्ही महिन्याच्या महिने हिशोब करा ना, का नाही संपत, कशाला कोण बोलेल, तेच म्हणतो ॲडव्हान्स द्या ना.
मी बयाना नाही बोललो साहेब, ॲडव्हान्स. तो काम करतोय माझ्याकडे, त्यांनी माझ्याकडून ॲडव्हान्स घेतला.
मी तुम्हाला तेच म्हणतो महिनाभराने जर तुम्ही, पण असं नको व्हायला की तुम्ही होणार म्हणजे प्रॉब्लेम कुठे येतो, 2,000 दिले का 3,000 दिले हा डिस्प्यूट नाही व्हायला पाहिजे. 2,000 दिले तर 2,000 दिले आणि तो 2,000 त्या महिन्याच्या पगारामध्ये वळती झाले, म्हणजे तो महिन्याच्या महिन्याला त्याचा हिशोब संपला
साहेब, आता आपण कट साईजचा तुम्ही सांगितलं नाही, मापवालीला काय भाव आहे तो सांगितला नाही.
तर ते कायदेशीर होणार. कट साईज आहे हे पहा, ऐका ऐका तुम्हाला
ते सर्वांना सांगा ना, म्हणजे ते कळेल ना.
ते सांगतात, तेच राहिलं होतं.
ते 4 बाय 3.